नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेलो आहे फुल बाजारला. आजची तारीख आहे 18 सप्टेंबर 2025. गणपती जसे होतात तसं सण सर्व चालू होतात आपले हिंदू धर्मातले आणि त्याला डिमांड येते फुलांची. सो प्रयत्न करूया आठवड्यातून ॲटलिस्ट एक दिवस आपण फुल बाजार कव्हर करण्याचा. बऱ्याच व्ह्युअर्सची रिक्वेस्ट होती की तुम्ही फुल बाजार कव्हर करत जा. सो आलेलो आहे मी आज. दसरा पण जवळच येतोय, घटस्थापना जवळ येते, 22 तारखेला येते घटस्थापना आहे. दादा, काय भाव चालू आहे सध्या झेंडूचे?
सध्या दादा पिवळा चालू आहे 200 रुपये, लाल 250 रुपये.
अच्छा, थोडेसे कमी झाले तरी.
थोडे कमी झाले, नवरात्रामध्ये वाढतील.
नवरात्रामध्ये वाढतील आशा करूया.
पाऊस नाही पाहिजे फक्त, पावसाने खूप आलं राहिले.
बरोबर. पावसाचा हे हा पाऊस आहे, परतीचा पाऊस आहे हा.
फटका बसतोय, फुलं लवकर खराब होत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मार्केट वाढण्याचे चान्सेस आहे.
हे तुमचं स्वतःच आहे का?
स्वतःच.
कुठे आहे तुमची मळा?
कसबे सुके नाही, निफाड तालुका.
बरं, स्वतः रोज येतात तुम्ही?
स्वतः रोज.
अरे,
शेवंती पण असते, पण शेवंती आज चांगला भाव आहे, 130 120 रुपये चालू आहे किलो.
शेवंती.
किलो.
शेवंती तुम्ही स्वतः लावता?
स्वतः ती भाग्यश्री.
कोणती लावता तुम्ही? भाग्यश्री लावतात. बरं, आणि जास्त डिमांड कशाला आहे, पिवळ्याला आहे का लालला?
लालला जास्त डिमांड आहे. नवरात्रामध्ये जास्त करून मोठे फुलं जास्त लागतात.
बरोबर आहे. याला काय भाव म्हटला तुम्ही? 250?
250, 200, 250 रुपये.
आणि ही 150?
आता सध्या 150, थोडंसं नॉर्मल खराब असल्यामुळे 150.
बरं बरं बरं.
त्याच्यानंतर हे 200 250 रुपये चालले असते.
काल परवा कसा होता?
काल परवापासून मार्केट वाढली, त्याच्या आधीपासून 50 60 70 रुपये जाळी होती.
अच्छा, एवढी कमी जाऊन गेली होती हं? फक्त गणपतीत कशी होती आणि?
गणपती चांगली 400 500 पर्यंत होती.
अच्छा, गणपतीचे पूर्ण 10 दिवस, त्याच्यानंतर परत कमी झालं.
हो, कमी झाली परत.
बरं बरं.
बोला दादा.
सो ही आहे ट्रेंड झेंडूचा, जो आपण जाणून घेतलेला आहे. काय नाव दादा?
अमोल तिडके, कसबे सुकेणे.
अमोल तिडके, कसबे सुकायला त्यांचा मळा आहे. स्वतः झेंडू उत्पादक आहे आणि रोज येतात. <clears throat> या दादांकडे काय भाव चालू आहे बघूया आपण. आपल्या इथे कसे लावले दादा झेंडू?
झेंडू आता हा 200 रुपये, पिवळा 250 रुपये, हा एक 150 रुपये.
अच्छा, ही 150 क्वालिटीनुसार.
हा क्वालिटी सर मार्केट ठरत.
बरोबर आहे. हे पूर्ण झेंडूचं मार्केट आहे. झेंडूचं मार्केट तुम्हाला आयडिया आली असेल आशा करतो. आपण जाणून घेणार आहोत आता गुलाबाचं मार्केट काय आहे, गुलाबाचं काय चालू आहे फुल बाजार. बोर्डेक्स दिसतं इथे. काय लावलंय बोर्डेक्स आज?
कोरडे 35 रुपये
35. काय वाढलाय का कसं आहे?
आहे, तीच रेंज आहे.
रेंज तीच आहे, 35 रुपये. हा, किती येतात, किती येतात एका ह्याच्यात?
एका याच्यात 12 फुलं आहेत.
35 रुपये. बोर्डेक्स आहे ना?
हो, बोर्डे.
35 रुपये साधारण आहे बोर्डेक्स. किती रुपये चालू आहे आपल्या इथे बोर्डेक्स? किती रुपये?
30 रुपये. 30.
30 रुपये. बोर्डेक्सची 30 रेंज आहे. 30 35 30 35 गुलाबाची रेंज.
काय भाव दिले आज?
100 रुपये किलो.
20ला पावशेर.
पावशेर 100ला किलो.
जे ऑब्झर्वेशन आहे, पावसामुळे थोडासा माल खराब होत आलेला आहे, त्यामुळे डिमांड जी आहे आणि भाव जो आहे तो थोडा कमी झालेला आहे. चांगली क्वालिटी राहिली असती तर अजून 1-2 रुपये जास्त राहिला असता भाव. कशी दिली लिली?
त्या माणसाकडनं 10 घ्यायचे, गेला का तो?
हा
तो 10 घ्यायचे त्याकडनं गेला का तो?
भाव कसा आहे?
हे 60 रुपये, हे 80 रुपये किलो.
आणि
हे 40ला पावशेर.
80, 40. जसं मी तुम्हाला सांगितलं, सण येत आहे, त्यामुळे आपण सत्यनारायण करतो. केळीचे पानं पण आलेली आहे मार्केटमध्ये. आपण भाव जाणून घेणार आहोत कसे आहे त्याचे. काय भाव दिले हो? 30 रुपयाला कसं? 5 पानं. 30 रुपयाला 5 पानं. सो आशा करतो तुम्हाला फुलांच्या बाजारभावाची आयडिया आली असेल आज. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.